आज खरंच खूप समाधानाचा आणि आनंदाचा दिवस आहे की ज्या दिवसाची आम्ही वाट पाहत होतो, रिडेव्हलपमेंटनंतर आपण परत राहायला जाऊ, तो आजचा दिवस खूप महत्त्वाचा आणि आनंदाचा आहे. जेव्हा आम्ही हे खरं तर ठरवलं की आता आपण रिडेव्हलपमेंट करावी, कारण आम्ही हे घर मला आठवते 80 साली बांधलं आणि 2025मध्ये 24मध्ये आपण हे रिडेव्हलपमेंटचा निर्णय घेतला. म्हणजे मी या वास्तूमध्ये 44 वर्ष राहत होतो. तर जसे जसे पुढे दिवस गेले तसं फॅमिली मोठी होत गेली आणि अर्थात 44 वर्षानंतर असणाऱ्या घराची मेंटेनन्स आणि बाकी प्रॉब्लेम्स यायला लागले आणि रिडेव्हलपमेंट सध्या खूप नियम आणि अटी खूप चांगल्या केल्यात सरकारने, त्यामुळे आम्ही तो निर्णय घेतला. जेव्हा आम्ही हा निर्णय घेतला तेव्हा अर्थातच कोथरूड भागामध्ये जे प्रतिष्ठित डेव्हलपर्स आहेत त्या सगळ्यांकडनं आम्ही प्रपोजल्स घेतली आणि त्याच्यावरती व्यवस्थित विचार केला आणि त्या सगळ्यांमध्ये आम्हाला लक्षात आलं की व्यास बिल्डकॉननी जे प्रपोजल दिलंय ते अतिशय अट्रॅक्टिव्ह आहे आणि सर्व दृष्टीने आपलं समाधान करणारं आहे. तेवढ्यावरतीच आम्ही थांबलो नाही, तर त्यांनी यापूर्वी केलेल्या सगळ्या 2-3 महत्त्वाच्या ज्या साईट्स होत्या तिथेही आम्ही जाऊन पाहून आलो, काही निवडक लोकांशी बोललो आणि मग मात्र निर्णय घेतला की आपण व्यास कन्स्ट्रक्शन, व्यास बिल्डकॉन बरोबर हे सुरू करावं आपण डेव्हलपमेंट अग्रीमेंट. आणि अगदी प्रत्येक पहिली जी पायरी होती MOU sign करण्यापर्यंत, आज हँडओव्हर करण्यापर्यंत आम्हाला कुठलाही म्हणजे त्रास तर नाहीच, पण असं कुठेही वाटही पाहावी लागली नाही. ज्या ज्या वेळेला ज्या ज्या स्टेप्स ठरल्या होत्या त्या वेळेप्रमाणे झाल्या. कामाची क्वालिटी, कन्स्ट्रक्शन क्वालिटी आणि ॲपिअरन्स, ॲस्थेटिक्स या सगळ्यामध्ये आम्हाला अतिशय म्हणजे छान आणि समाधानकारक कन्स्ट्रक्शन झालेलं आहे. याबद्दल मी राजेश व्यास सर, ओजस, ऐश्वर्या आणि व्यास कन्स्ट्रक्शनचा स्टाफ सुद्धा अतिशय हेल्पफुल आहे. आम्हाला पाहिजे त्यावेळेस त्यांनी आम्हाला डॉक्युमेंट असेल किंवा कुठलीही आमची शंका असेल ती निरसन केली. तर या सगळ्याबद्दल परत एकदा व्यास ग्रुप, त्यांचे कर्मचारी आणि माझ्या कुटुंबियांकडनं मी सगळ्यांना धन्यवाद आणि सगळ्यांना हार्दिक अभिनंदन. धन्यवाद.